रोड कॉन्ट्रॅक्टर यांच्या हलगर्जीपणामुळे तीन ते चार ट्रक चालकांचा ट्रक पलटी. शेंदुर्णी ते वरखेडी दरम्यान रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम सुरू करण्यात आले असून हे काम करताना संबंधित ठेकेदाराने या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांची वर्दळ लक्षात न घेताच कामाला सुरुवात केली असल्याने रहदारीला मोठा अडथळा निर्माण झाला असून या रस्त्यावर दररोज दुचाकी, चारचाकी व मालवाहतूक गाड्यांना अपघात होऊन या अपघातात वाहनधारक जखमी होणे, वाहनांची मोडतोड होणे असे प्रकार घडत आहेत. कारण सर्वदूर खोदकाम केल्यामुळे वाहने नेण्यासाठी रस्ताच दिसून येत नसल्याने आज एका शेतकऱ्याचे मक्याचे भरलेले ट्रॅक्टर पलटी होऊन साठ क्विंटल मक्का सांडला गेला. तसेच दुसऱ्या घटनेत जंतुनाशक औषधे घेऊन जाणारा टेम्पो, गॅस हंड्या घेऊन जाणारा ट्रक व चाळीस हजार लिटर दुधाचे टँकर पलटी होऊन संबंधित डेअरी मालकाचे जवळपास बावीस लाख रुपयांचे नुकसान झाले. याबाबत संबंधित ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांना जाब विचारला गेला असता हमारा मालिक दिल्ली में रहता है, वहा जाओ असे टिंगलटवाळी करत उत्तर दिले जात असल्याने पाचोरा तालुक्यातील नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. तसेच संबंधित ठेकेदाराने मनाला पटेल तेथून गौण खनिज उचल करून शासनाचा कोटी रुपये महसूल बुडवला असल्याचा आरोप केला जात असून रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार सुरू असून याच रस्त्याचे काम सुरू असताना मोंढाळा रस्त्यावर खोदून ठेवलेल्या खड्ड्यात एक दुचाकी पडून एका तरुणाचा मृत्यू झाला असल्याने संतप्त नागरिकांनी उद्यापासून काम बंद करण्यासाठी आंदोलन छेडणार असल्याचे आंबेवडगाव येथील माजी उपसरपंच मुकेश पाटील यांनी सांगितले आहे.
दादा, तुम्ही कुठल्या रोडावर उभे आहेत आता?
मी आता आहो पहूर ते पाचोरा.
अच्छा, अं, तुमची गाडी कुठली होती?
हं. अकोला.
अकोल्याची. तुम्ही अकोल्याचे आहेत का?
जी.
बरं, कसं झाली घटना? गाडी कशी पलटी झाली आपली?
गाडी अशी पलटी झाली, हा रोड आहे ना की या- याने काय केलं, याने मुरुम नाही टाकलेला आहे,
हां, फक्त माटी आहे.
फक्त माती आहे.
अच्छा,
हां, ते पहिले हां
बोला ना.
हां बोला ना.
पहिली माती टाकलेली आहे
हे पापुटी माती टाकलेली आहे.
आणि तुम्ही रोडावर चाला असताना माती घसरली आणि गाडी पलटी झाली तुमची.
हो, तिकडून ट्रक आला, मी इकडून थोडीशी दाबली, गाडी पलटी झाली.
हां, तुम्ही दोन वेळापासून इथे आहेत का आता?
काय म्हटलं साहेब?
दोन वेळापासून इथे आहे तुम्ही?
हो, इथेच आहे.
रोडवाले वगैरे काही ते बनवणारे कॉन्ट्रॅक्टर तुमच्यापर्यंत आले का?
गेलो होतो मी त्यांच्या त्यांच्याजवळ, ते आले होते, ते म्हणे आम्हाला काही करावं लागत नाही.
हां,
मा माझा कंडक्टर ॲडमिट आहे.
त्याला लागलं आहे का?
हो, लय लागलेला आहे.
कुठे भरती आहे? कुठल्या हॉस्पिटलला आहे?
हे कोणतं गाव आहे समोर?
शेंदुर्णी.
हा, शेंदुर्णी.
शेंदुर्णी.
हां हां, म पाठीला मार लागलेला आहे.
काय झालं त्या भाऊंना? अच्छा, अजून किती गाड्या पलटी झाल्या दादा या रस्त्यावर?
हां, चार.
कुठल्या कुठल्या आहेत?
हे पाय, आता ते कुठल्या कुठल्या आहे ते माहीत नाही मला.
हा, बरं. चार गाड्या पलटी झाल्या.
अच्छा,
एक गॅस सिलेंडरची गाडी आहे, एक ट्रॅक्टर आहे आणि एक अजून गाडी आहे.
हां हां,
दुधाचं टँकर वाटतंय.
ते साहेबांनी पहिले इंटरव्ह्यू घेतलेला आहे माझं.
हां हां.
दोन साहेबांनी इंटरव्ह्यू घेतलेला आहे माझं.
पण याच्या याच्यासाठी काहीतरी करा तुम्ही.
ही आपलीच गाडी का दादा?
हो.
काय होतं गाडीमध्ये?
पेस्टिसाईड हे का हे पहा.
हा सर्व माल तुम्ही खाली उतरून ठेवलेला आहे हा?
शे हो हो हो.
कितीचं नुकसान आहे आपल्याला?
माझं नुकसान झालं कमीत कमी तेरा ते चौदा हजार रुपयाचं.
अच्छा, सर्व मालाचं एवढं एवढाच माल होता गाडी?
हं. हं, हो, एवढाच मला होता.
अच्छा, आणि गाडीचं काही नुकसान?
अं, गाडीचं नुकसान तर लय आहे.
दादा, कॉन्ट्रॅक्टर वगैरे तुम्हाला मदत करण्यासाठी आले नाही का?
आला होता तो तो आला होता इथं.
हां.
हां, तो आला होता इथं.
अच्छा.
त्यानं म- असं म्हटलं का म्हणे बुवा तुम्ही तुमचं पाहत बसा.
बरं.
साधारणतः आपल्या वाहनाचं नुकसान किती आहे?
अं, किती ते उचलल्यावर माहीत पडेल.
म्हणजे अंदाजे सांगा ना, अंदाजे किती नुकसान आहे आपल्या?
अंदाजे हा पन्नास हजार रुपये तरी आहे.
साधारणतः गाडीचं आणि मालाचं दोन लाखापर्यंत नुकसान आहे तुमचं असं धरून चाला
हो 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 हो
दोन
तुम्ही.
हो
लाखापर्यंत नुकसान आहे माल आणि गाडीचं नुकसान धरून दोन लाखापर्यंत.
हो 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 सर.
त्यानंतर तुमच्या जो आहे क्लिनर त्याला मार लागलेला आहे, त्याचा हॉस्पिटलचा वेगळा विषय आहे.
हं. त्याला तर लय मा लय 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 लागेल आहे त्याने.
बरं, काय घटना झाली इथे आज?
घटना अशी झाली का इथं टँकर साडेपाच वाजता डेअरीमधून निघाला आणि आल्यानंतर इथं साईड पट्टीच नाही रोडाच्या खाली, मग माणूस उभा राहिला तर खाली घसरून जातो.
हां,
आणि कसं काय तुमची एवढी पण पस्तीस टनाची गाडी राहील?
आपलं दूध दूध किती होतं टँकरमध्ये?
दूध पस्तीस हजार लिटर होतं.
अं, आपलं नुकसान किती आहे गाडी सहित दुधाचं?
गाडीचं दुधाचं तर ते गाडी तर ट्रान्सपोर्टची आमची, पण आमचं दुधाचं कमीत कमी सोळा ते सतरा लाख रुपयाचं नुकसान आहे.
हां, गाडी कुठे जात दादा आपली?
हे अमोल डेअरी गुजरात.
गुजरातला जात होती.
हो,
साधारणतः गाडीचं नुकसान किती असेल?
गाडीचं नुकसान जवळपास तुम्ही नाही काही म्हणलं तर त्याची चेशी बेंड झाली आहे दहा पंधरा लाख रुपयाच्या जवळपास तुम्हाला चेशी चेची बदलावंच लागेल गाडी.
म्हणजे पंधरा लाख रुपये गाडीचे आणि तुमचे
हा,
आणि
दुधाचे.
दुधाचे काय फक्त दोन एक हजार लिटर दूध वारलेलं आहे त्याच्यात फक्त बस.
आणि घटना कशी घडली? रोड रोडामुळे घडली का काय झालं?
रोडामुळेच घडली ना खाली घटना.
रोडवाला काय करतोय?
रोडाचे कॉन्ट्रॅक्ट जर जर करायचं राहिलं तर साईड पट्टी दबाई, त्यानंतर त्यांनी मेन रोड खोदायला पाहिजे. त्यांनी तो मेन रोड खोदलून टाकला आणि जो कच्चा रोड आहे त्याच्यावर गाड्या चालू राहिल्या आजच्या कंडिशनला.
म्हणजे त्याच्यात त्यांनी दाबायन भरायन पाणी वगैरे काही विषय नाही.
काहीच नाही. तुम्ही तुम्ही स्वतः उभे राहून बघा, तुम्ही खाली चालले असेल त्याच्यात.
कुठला रोड आहे दादा, कुठला मार्ग आहे हा?
हा मार्ग तुमचा जामनेर तर पाचोरा मार्ग आहे आणि आंबेवडगावच्या पाठीमागं ही घटना झालेली आहे.
ठेकेदार कोण आहे?
ठेकेदार मालूम नाही आता कोण आहे ते, आपण गेलो नाही त्यांच्या ऑफिसला, पण मी जाणार आहे तिथे.
दादा, कॉन्ट्रॅक्टदारकडून तुम्हाला कुठली मदत वगैरे भेटली नाही का?
काहीच नाही, आम्ही क्रेनसाठी हे करतोय तर अजूनपर्यंत आम्हाला त्याचा संपर्क झाला नाही क्रेनसाठी.
उचला. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे त्याचा कुठला संपर्क तुमच्याशी अजून नाहीच आहे.
नाही नाही नाही, कोणी एक माणूस सुद्धा नाही आला अजूनपर्यंत इथं. का ठीक आहे बुवा, त्यांच्या
बरं बरं. दादा, किती गाड्या आहेत अजून अशा पलटी झालेल्या?
गाड्यात आजच्या डेटमध्ये तीन गाड्या पलटी झालेल्या आहे. गॅसची पण झालेली आहे, अजून दुसरी कोणती पलटी झाली ती काही माहीत नाही मला.
कोणाची जीवाची अं,
बरं.
नाही, जेवाची आणि कोणाचीच नाही झालेली.
ओके.